इथून मागे आपण अनेक विधानं केली, अनेक व्यक्तींवर केली, पण आजतागायत आपण कोणताही आरोप सिद्ध करू शकला नाही. त्याच्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा आपल्यावर कायदेशीर कारवाई करावी लागेल आणि या कारवाईला आपल्याला सामोरं जावं लागेल. अंजली दमानिया यांची आजची विधानं ऐकली आणि समाजामध्ये किती खालच्या पातळीची विकृत प्रवृत्ती असू शकते हे एकदा पाहायला मिळालं. अंजली दमानिया यांना सवय आहे अनेक कपोलकल्पित कथा सांगायच्या आणि एखाद्या व्यक्तीला, एखाद्या कुटुंबाला सातत्याने बदनाम करत राहायचं. यापूर्वीही त्यांनी आदरणीय दादांवरती सातत्याने आरोप केले, पण त्यातला कोणताच आरोप त्या सिद्ध करू शकल्या नाही. आता त्या त्यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर आरोप करतात. खरं तर या कुटुंबियांनी आपल्या घरातला व्यक्ती गमावलेला आहे. maharashtra हळहळ व्यक्त करतोय आणि या सगळ्यांमध्ये मुलावरतीच वडिलांच्या घातपाताचा आरोप या अंजली दमानिया करतात. इतक्या नीच पातळीचं किळसवाणं विधान अंजली दमानिया यांनी केलं. खारगे समितीचा अहवाल येण्यापूर्वी ज्या पद्धतीची विधानं आहेत किंवा आदरणीय दादांच्या दुर्दैवी अपघाताचा तपास सुरू आहे त्याच्या संदर्भातली काही विधानं आहेत, कोणताही पुरावा त्यांच्याकडे नसताना पुराव्या अभावी सातत्याने वक्तव्य करणं आणि चर्चेत राहणं, पण ही अतिशय घाणेरडी मानसिकता आहे. त्याच्यामुळे अंजली दमानिया इथून मागे आपण अनेक विधानं केली, अनेक व्यक्तींवर केली, पण आजतागायत आपण कोणताही आरोप सिद्ध करू शकला नाही. त्याच्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा आपल्यावर कायदेशीर कारवाई करावी लागेल आणि या कारवाईला आपल्याला सामोरं जावं लागेल.